अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल. आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे.
दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींना हरवण्याच्या उद्देशाने विरोधकांची एक फळी इंडिया आघाडीच्या नावाखाली एकत्र आली आहे. दिल्लीत आज इंडिया आघाडीची एक बैठक होत असून उबाठा प्रमुख uddhav thackeray सुद्धा या बैठकीत उपस्थित राहण्यासाठी दिल्लीमध्ये आलेत. दरम्यान बैठकीच्या सुरुवातीला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी बैठकीत मांडल्या जाणाऱ्या मुद्द्यांबाबत थोडक्यात माहितीही त्यांनी यावेळी दिली. तसेच त्यांनी पंतप्रधानांविरोधात दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीकरिता इंडी आघाडीचा कोणता चेहरा उभा राहील या संदर्भात सूचक विधान केल्याचे पाहायला मिळत आहे. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
साधारणतः ऑगस्टनंतर एकत्रित अशी बैठक झालेली नाही. मुंबईची बैठक झाली आणि त्याच्यानंतर इंडियामधल्या प्रमुख नेत्यांची एकत्रित बैठक झाली नाही. याचं कारण आपल्याला माहिती आहे, तीन चार राज्यात निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि मग त्या राज्यातले इंडिया आघाडीत जे सामील असतील नसतील ते प्रादेशिक पक्ष होते. म्हणून या एवढ्या कालावधीनंतर आज इंडियाची बैठक होते. साहजिकच आहे, या तीन निवडणुकांचे निकाल काय कसं झालं, आता पुढे काय करायला पाहिजे त्याच्यावरती एक चर्चा होणं आवश्यक आहे, ती एक चर्चा होईल. आणि एकूणच आता सा झाला हा डिसेंबर अर्धा संपला, जानेवारी म्हणजे आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू होईल. पुढच्या वर्षीच्या एप्रिल मेमध्ये निवडणुका या वेळापत्रकानुसार होतील, तर त्याच्या तयारीला आता सगळ्यांनी लागायला लागण्याची गरज आहे. आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू, त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू. बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील.
पण उद्धवजी, आज आज सामना सांगितलं की सत्तावीस घोडे आहेत, परंतु या रथाला सारथी नाहीये, तर चेहरा असणं गरजेचं आहे का चोवीस ला मोदीजींच्या समोर?
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
नाही, पण नितीश कुमार नितीश कुमार यांच्या समर्थनार्थ पोस्टर लागलेले आहेत.
आपण दोन दिवस उद्धवजी.
आत्ताच नितीश जरुरी आहे असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा आम्ही एकत्र जे आलेलो आहे ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता कालसुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं वा चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद
अरविंदजी, केजरीवालांची
या आघाडीमध्ये या
केजरीवाल यांची भेट घेतली, काँग्रेस
भेट घेतली, केजरीवाल
आघाडीमध्ये नवीन
आणि केजरीवाल
नाराज असल्याचं
एक
मित्रांचं स्वागत.
अजूनही
एक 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 थांबा नाही,
नवीन मित्र
उद्धवजी, आपण उद्धवजी आपण दोन दिवस आहात इथे.
ऐका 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 आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट, एकाने पहिलं तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारला तो संपला.
केजरीवालांची तुम्ही काल भेट केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं.
ते तुमचे जे सारथी आहेत
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. केजरीवाल आहेत
इंडिया आघाडी सोबत आहेत.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
आहेत आहेत केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत. केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे महाराष्ट्रातली, म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही.
आपण आपण कोणा
आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेलं आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाही आहे. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता तर शरद यादव होते, तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे.
शरद यादव होते काय काय.
एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन
सर, तुम्हाला अशी भूमिका
उद्धवजी उद्धवजी याच
आघाडीच्या संदर्भात काय भूमिका आहे?
मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
अनुषंगाने एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणता
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं
तुम्ही म्हणता येस
शिवसेना.
आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल सग मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
येस नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही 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 असं असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ती जबाबदारी म्हणून स्वीकारावी लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचं आहे, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आत्तासुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढलेत. म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
सामना म्हणतो की काँग्रेस अहंकारी आहे.
सर, वंचित बहुजन
एक मिनिट जरा, एक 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 एक
सामना म्हणतोय की काँग्रेस अहंकारी आहे.
वंचित बहुजन आघाडी
मिनिट, मैं आता हूं उसके.
मराठी
सर, वंचित बहुजन
इंडिया
मराठी उत्तर दे.
आघाडी.
आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का? जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं का?
पहिला महत्त्वाचा मुद्दा, इंडिया आघाडीमध्ये आत्तासुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत. आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आत्ता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्त्वाचं आहे.
वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सोबत.
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाले, स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण भावावर ठेवला का?
पण अशी मी पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही, ठीक आहे, पण भावा.